समोर सज्ज आहे तो म्हणजेच ओम साई गोविंदा पथक पडघे. 7 थर लिहिल्या रचणारा हा गोविंदा पथक. गतवर्षी पडघे गावामध्ये ज्यांनी अतिशय सुरेख रीतीनं अतिशय सुरेख मानवी मनोरे रचले, मानाची दहीहंडी फोडण्याचा भीम पराक्रम ज्या गोविंदा पथकानं केलेला आहे तो ओम साई गोविंदा पथक पडघे.
आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे.
क्या बात है, क्या बात है. बघा तो एक एक्का, व्हेरी गुड. या
जल्लोषी झालाय रे,
जरा टाळ्या वाजवून प्रेक्षकांना विनंती करतोय, आयोजकांनी तुम्हाला 2 सोन्याच्या नथी ठेवलेल्या आहे, सोबतीला दीपमाळ आहे आणि पुरुषांसाठी 2 मनगटी घड्याळ.
जल्लोषी झालाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे.
आपला प्रवेश आणि आपला पारितोषिक निश्चित करायचा असेल तर लगेच आपली नोंदणी करा.
आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे.
संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आमच्या पप्पांनी गणपती आणलाय हे रील्स आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात लाईक मिळाल्या.
बघा आवाज हंडी फोडतील पोरं ही आज. बघा भिवंडी ठाणे जिल्ह्याची सारी पोरं ही हाय डेरिंग बाज.
दोन्ही कलाकार, बालकलाकार या मंचावरती आपल्याला काही क्षणात आता अनुभवायला मिळणार आहेत.
करती भल्या भल्या नागार आज विजयी होणार रे. करती भल्या भल्या नागार आज विजयी होणार रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडग्याचा हंडी फोडायला आलाय रे.
डीजे बंद करा. यस, डीजे बंद. ओम साई गोविंदा पथक पडघे अभिमानास्पद अशा पद्धतीनं सरावाचा होम ग्राउंड आहेच, पण बलात्कारास अंत द्या, महिलांच्या सन्मानाची रक्षा करा. मागील अनेक दिवसांपासून ज्या दुःखद घटना घडतायत, वेदनादायी घटना घडतायत, हा गोविंदा पथक संदेश देतोय, सामाजिक संदेश आहे. स्त्री पुरुष ही खऱ्या अर्थानं समता आणायची असेल तर स्त्रियांना आपल्या आईच्या उदरातून आपण प्रत्येकजण या जगाला सामोरं जात असतो. 9 महिने 9 दिवस ती आपल्या बाळाला पोटात वाढवते आणि तरीसुद्धा पुरुषी अहंकार, पुरुषी अभिमान आणि पुरुष जर हिंस्र होत असेल तर इतकं दुर्दैव दुसरं कोणतं नाही. आणि म्हणूनच या गोविंदा पथकाला महिलांच्या सन्मानाचा संदेश घेऊन यावं लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं ही घटना आहे ही क्लेशदायक आहे. दुसरा थर लिल्या रचला जातोय ओम साई गोविंदा पथक पडघे, एक अभिमानाचा पथक, पडघे गावाचा स्वाभिमानाचा पथक, होम ग्राउंड. आणि या ठिकाणी बालदहीहंडी उत्सव 2024च्या या उत्सवाला मानवी मनोरे रचित सलामी देण्यासाठी सज्ज झालेला आहे ओम साई गोविंदा पथक पडघे. क्या बात आहे, बघा एका मंचावर आलेला आहे.
क्या बात आहे. खर तर त्याचं कौतुक करावं लागेल गायकवाड सर.
तिसरा, चौथा, पाचवा आणि सहाव्या थरावरती एका आपल्याला पाहायला मिळतोय छोटा बाल गोपाळ. बोल बजरंग, बोल बजरंग.
गायकवाड एक डायलॉग आठवतोय आज. त्याने सांगितलं गोविंदाला झुकेगा नाही साला.
क्या निश्चितपणे या छोट्या गोविंदा पथकाने सांगितलेलं आहे, छोट्या या गोविंदाने सांगितलेलं आहे की आम्ही कशा पद्धतीने सज्ज आहोत, ह्या आव्हानाला तोंड द्यायला समर्थ आहोत आणि निश्चितपणे कोणताही प्रसंग येऊ द्यात, झुकेगा नहीं साला. ओम साई गोविंदा पथक पडघे. डीजे डीजे डान्स करू द्या त्यांना, वाजवा. Yes DJ.
आमचा ओम साई पथक पडघ्याचा हंडी फोडायला आलाय रे. अरे थरावर लावलेत थर, आज जल्लोष झालाय रे. हे थरावर लावलेत थर, आज जल्लोष झालाय रे. आमचा ओम साई पथक पडघ्याचा हंडी फोडायला आलाय रे.
बादाणे ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय नितीनजी शेलार साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आमचा ओम साई पथक पडघ्याचा हंडी फोडायला आलाय रे. आमचा ओम साई पथक पडघ्याचा हंडी फोडायला आलाय रे.
बाल दहीहंडी उत्सव 2024 शेलार साहेब आपलं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. त्याचप्रमाणे कुरुंद ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच सन्माननीय भोईर मॅडम यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या सोबतीला जगे मॅडम, आमच्या मान्यवर मंडळी यांचं आगमन झालं. आपलं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. पडघे शहराचा आन बान शान ज्या गोविंदा पथकामध्ये सामावलेला आहे तो गोविंदा पथक म्हणजेच ओम साई गोविंदा पथक पडघे.
पडघा भिवंडी ठाणे
यस, मी सन्माननीय गायकर साहेबांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आपण या गोविंदा पथकाला मानवंदना देणार आहोत. त्यांचा सन्मान केला जातोय. सन्माननीय श्रीकांतजी गायकर साहेब यांच्या शुभ हस्ते आपण ओम साई गोविंदा पथक पडघे यांना सन्मानित करीत आहोत. हे दोन एके बघा, एक मला वाटतं एकटा सज्ज होता पण तिच्या हाताला लागलेला आहे, अन्यथा पण बघा ज्या पद्धतीने शिंदे सर म्हणाले प्रसंग कोणता येऊ द्यात, परंतु या प्रसंगाला आम्ही सामोरे जाणार, कारण झुकेगा नहीं साला या पद्धतीने आमचा गोविंदा पथक सज्ज आहे.
स्टेजवरून लहान मुले थोडी बाजूला व्हा, मान्यवर उपस्थित आहेत, त्यांना बसण्यासाठी आपण जागा करून द्यायची आहे. धन्यवाद. ज्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहात, खऱ्या अर्थानं चातकाला ओढ लागावी सरीतून.